नमस्कार मंडळी, मी प्रिया स्वागत करते तुमचं Priya's kitchen marathi मध्ये. आज आपण बाजारच्या पाव किलोच्या चिवड्याच्या किमतीत संपूर्ण 1 किलो उपवासाचा फराळी चिवडा बनवणार आहोत. ह्या चिवडा बनवताना खूप साऱ्या टिप्स मी या ठिकाणी तुम्हाला दिलेल्या आहेत, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. या ठिकाणी मी अशा पद्धतीचे बटाटे घेतलेले आहेत. हे इंदोरी बटाटे आहेत. जर तुम्हाला LR बटाटा मिळाला तर तो तुम्ही नक्की घ्या, त्याने आपला चिवडा खूप छान होतो, लाल पडत नाही किस तळताना किंवा काळाही पडत नाही. तर अशा पद्धतीने बटाट्याची संपूर्ण साल काढून घ्यायची आहे. तर नॉर्मल बटाटापेक्षा हा बटाटा थोडासा वेगळा असतो, त्याची साल अशा पद्धतीने एकदम पातळ असते आणि त्याला एक वेगळी चकाकीही असते. तर याच्यामध्ये स्टार्चचं प्रमाण थोडं कमी असतं. तर अशा पद्धतीने आपण बटाटे साळून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपण पाण्यामध्ये घालून घेणार आहोत आणि नंतर आपल्याला ते एका कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आता एका मोठ्या अशा भांड्यामध्ये मी भरपूर सारं पाणी घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीची मी या ठिकाणी किसणी वापरलेली आहे. आता तुमच्याकडे जी किसणी अवेलेबल असेल ना तर त्या किसणीने तुम्ही किस करू शकता. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की ती जाडसर बाजू घ्यायची, पातळसर बाजूने किस करायचं नाही, जेणेकरून आपल्या किस एकदम नंतर तुटणार नाही. अशा पद्धतीने लांब सडक आपल्या किसाच्या काड्या पडतात. तर बटाटा उभा न धरता आडवा धरायचा, जेणेकरून लांब सडक असा किस होईल. हे बघा किती लांब सडक झालेला आहे, जेणेकरून तळताना त्याचा भुगा होत नाही. तर अशा पद्धतीने संपूर्ण 1 किलो बटाटे मी या ठिकाणी पाण्यामध्ये किसून घेतलेले आहेत. आता जर तुमच्याकडे LR बटाटा असेल ना तर तो बटाटा तुम्ही डायरेक्ट तेलामध्येही किसू शकता, तो अजिबात लाल पडणार नाही. पण अशा पद्धतीने आपण पाण्यात किसून घेतल्याच्या नंतर 3-4 पाण्याने आपल्याला हे बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून ह्या बटाट्यातील असलेलं संपूर्ण स्टार्च हे निघून जाईल. तर हे बघा, जोपर्यंत असे निथळ पाणी येत नाही तोपर्यंत आपल्याला बटाटा धुवायचा आहे. आता एका गाळणीवरती बटाटा गाळून घेऊ आणि अशा पद्धतीने फॅनच्या हवेखाली हा बटाटा आपल्याला 5 मिनिटं सुकून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, घरातच फॅनच्या हवेखाली हा बटाटा सुकवायचा, उन्हात वगैरे सुकवायची गरज नाही. आणि फक्त 5 मिनिटं आपल्याला हा बटाटा सुकून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी असेल ना ते निघून जाईल आणि बटाटा थोडासा कोरडा होईल. तर सुकवायचा एवढाच की फक्त त्याच्यामध्ये थोडासा ओलसरपणा आणखी राहिला पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने किस मोकळा झालाय, पण थोडा ओलसरपणा बटाट्यात आणखीन आहे. फक्त 5 मिनिटं आपण याला फॅनच्या हवेखाली ठेवून घेतलेला आहे. आता बटाटा तळण्यासाठी एका कढईमध्ये तेल घेतलं, तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आणि लक्षात ठेवा, बटाटा किंवा वेपर्स कुठलेही तळताना तुम्ही तेल छान गरमच करायचं आणि फुल गॅसवरती आपल्याला तळून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने गरम तेलामध्ये जेवढा किस एका वेळेस येईल तेवढा मी कढईमध्ये टाकून घेतलेला आहे. आणि हा गॅस फुलच ठेवायचा, जेणेकरून किस आपला छान कुरकुरीत होईल आणि तो तेल पिणार नाही. तर अशा पद्धतीने हे बघा मी किस तळून घेतलेला आहे. आता किस तळला गेलाय हे ओळखायचं कसं, तर तेलातली संपूर्ण बुडबुडे जेव्हा कमी होतील ना तर असं समजायचं की आपला बटाटा संपूर्ण तळला गेलेला आहे. त्यानंतर अशा झाऱ्याच्या सहाय्याने संपूर्ण तेल निथळून आपण हा बटाटा बाजूला काढून घेऊया. अशाच पद्धतीने संपूर्ण किस मी या ठिकाणी तळून घेते. आता तेल कमी करायचं आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने मी 50 ग्राम शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. आता तुम्ही तुमच्या आवडीने शेंगदाणे कमी किंवा जास्तही करू शकता. तर हे बघा शेंगदाणे असे तळून घेतले मी लालसर रंगावरती, ते बाजूला काढून घेऊ. काही बदाम आहेत या काजू आहेत या ठिकाणी, तेही मी तळून घेतलेले आहेत. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट याच्यामध्ये टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता किंवा एखादं नसेल तर स्किपही करू शकता. आता 4-5 हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने पातळ अशा कापून घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची तळताना लक्षात ठेवा, जराही ती आतमधून ओली राहिली नाही पाहिजे, नाही तर आपला संपूर्ण चिवडा हा मऊ पडेल. त्याच्यामुळे मिरची ही एकदम कुरकुरीतच तळा. आणि कढीपत्ताही मी तळून घेतलेला आहे. आता यातली तुम्हाला एखादी गोष्ट नसेल आवडत किंवा उपवासाला चालत नसेल तर तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे, किंवा आणखी तुम्हाला यात वाढवून काही घालायचं असेल ते सुद्धा चालणार आहे. तर आता संपूर्ण साहित्य चिवड्यावरती घालून घेऊ. चवीप्रमाणे मीठ घातलं आणि हा चिवडा थोडासा गोडसर असतो त्यामुळे 2 चमचे या ठिकाणी मी पिठी साखरेचा वापर केलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरही कमी जास्त करू शकता. तर हे बघा अशा काट्या चमच्याच्या सहाय्याने मी एकदम हळूवार हाताने चिवडा मिक्स करून घेतला. तुम्ही हाताच्या सहाय्यानेही मिक्स करू शकता, कारण हे तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे हळूवारच मिक्स करा. तर मस्त आपला हा बटाट्याचा उपवासाचा चिवडा बनवून तयार झालेला आहे. तर याची वाळवणाची रेसिपी जरी पाहायची असेल तर कमेंट करून नक्की सांगा, तीही मी लवकरच टाकायचा प्रयत्न करेल. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.